राव, ज्ञानू नाना, राम आणि दिलीप आता यांच्या हस्ते होत आहे. बरोबर मेहनत हा? वाटवले. शिंदेच्या बहिणीशी ना त्या एक नाही बसत आपल्या. हा, त्या मग शिंदेच्या बहिणीशी वाट लावली, सगळ्या वाट लावल्या, वाट लावली.
स्वामी समर्थ मित्रांनो, आज आमच्या नाक्यावर झाडाला भर टाकण्याचं काम चालू आहे.
मी व्हिडिओ काढतो.
अरे राम, बाबूराव आणि ज्ञानू नाना आणि दिलीप गायकवाड हे अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत करतात.
मातीवरती टाकायचं ते त्याला काढा.
गोल. अरे आता भरली नाही नंतर चान्स नाही भेटणार, माहिती आहे काय? मग माझ्या एक एक हिट आणायला चांगली तर ताराच चालता मागच्या वेळेला.
झाल्यावर मग काही काही भेटणारच नाही आपल्याला.
अरे ते आपल्या गावाला बंदी असतं माहित आहे ना. हे आता ढापा घ्या.
पूर्ण खड्डा बुजण्याचं काम चालू आहे. बाबूराव, ज्ञानू नाना, राम आणि दिलीप दादा यांच्या हस्ते होत आहे. बरोबर मेहनत करतात नाक्यावर आणि दुसरी फक्त बसण्याचं काम करतात, बघतात, मजा बघतात. ठीक आहे, आम्ही करतो मेहनत सर्वांसाठी. पहिला मी पण टाकले, नंतर या चौघांची भरपूर मेहनत लागलेली आहे याच्यावर. आज जे काही करतात ते सर्वांसाठी बसण्यासाठी ज्ञानूनाची मेहनत चालू आहे. ज्ञानूना, राम, बाबूराव, दिलीप दादा यांची सर्वांची मेहनत लागली आहे इथे. अतिशय उत्कृष्ट काम करतात, वारंवार कुठल्याही कामाला मागे पडत नाही अशी चौगुली आहे. त्या खास करून त्रिमूर्ती राम, बाबूराव आणि दिलीप ही त्रिमूर्ती काम अग्रेसर असते कामात, प्रत्येक वेळी काम करण्यास पुढे असतात हे. आजची मेहनत पुढे येणाऱ्या आमच्या नाक्यावरील <coughs> रिक्षावाल्यांसाठी चालू आहे हा काम. बघूया, उत्कृष्ट असं काम चालू आहे. चला थोडं थोडं घ्या, आता टाका झाला. मेहनत बघा मित्रांनो, स्वतःच्या हातातून माती उकरून काढत आहेत ढिगाऱ्यातून. अशी मेहनत चालू आहे राम, ज्ञानू नाना, बाबूराव आणि दिलीप दाची. भरपूर मेहनती लोक आहेत ते आमच्या नाक्यावर, चौघेजण अतिशय मेहनत करतात नाक्यासाठी, प्रत्येक झोकून देतात प्रत्येक वेळी स्वतःला. अशी माणसं आम्हाला लाभली आहेत.
नाही मामा, एक सोडायला आले तुला बोलून नाही गेली.
सारखा ती बाटली आणली, दारू पुचू पुचू दारू पितास तू सारखा तुला.
नाही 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 पी नाही पाटील नाही पी.
नाक्यावर आवाज असा जरा. पाटील
पाटील बरे पाटील बटी केला जातोस तू
नाही.
पाटीलची दारू,
मग एकदम टिकला लावून तो शांत.
हे आपला एक खंडोबाचा आहे आणि
पाटीलची दारू दाखवू का तुला?
ओके नाही पाटील नाही.
बाटली भरलेली.
पाटील एकदम शांत माणूस आहे, कधी कोणाला बोलला नाही काही नाही. काय रे पाटील?
मी व्हॉट्सअपवर पण नाही, फक्त त्या दिवशी काय त्याची स्टेपनी गेलती म्हणून जरा.
हा.
कारण आपण तुझी वस्तू जर मी घेतली तर माझ्या मला तुला देणंच आहे.
नाही, मी पण व्हॉट्सअप तुला बोललो दोन शब्द, पण तू नाही काय माझा राग नाही मानला.
नाही मानला, कशाला म्हणू.
पाटील काय बरंच ना. बरं किती आलं यावाला?
110.
अरे अरे अरे, माझी नंबरची चार घेऊन गेलो फक्त.
अरे गाडीत बरं.
त्यात ओवला एक धंद्याची वाट लागली. हा वाट लावली.
एसटीने वाटलं.
शिंदेच्या बहिणीशी ना त्या एक नाही बसत आपल्याला. हा काय मग शिंदेच्या बहिणीशी वाट लावली, सगळ्या वाट लावल्या. वाट लागली तुला बरं तापाला शीट नाही भेटलं वाटतं वाटण. <laughs> यो सीट भेटवाला वाटतं तुला, तुझा ही केली का का?